माजी राज्यमंत्री बच्चुभाऊ कडू यांचे अन्नत्याग व भव्य रक्तदान शिबिर पाचाड रायगड येथे एकवीस ते मार्च तेवीस दरम्यान संपन्न होणार. रायगड पाचाड येथे रक्तदान अन्नत्याग आंदोलन. शेतकऱ्यांचे कैवारी, दीनदुबळ्यांचा आधार, दिव्यांगांचे हृदय सम्राट आदरणीय बच्चुभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली जिजाऊ महासाहेबांच्या व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीवर दिव्यांग बांधव, विधवा, परित्यक्त्या महिलांसाठी तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी दिनांक मार्च एकवीस ते मार्च तेवीस पर्यंत रक्तदान व अन्नत्याग आंदोलन होणार आहे. तसेच या आंदोलनात जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी तसेच विधवा महिलांनी व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित व सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख तथा महासचिव डॉक्टर रामदासजी खोत व सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष रामदास कोळी यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी रामदास खोत, प्रहार दिव्यांग क्रांती संस्था संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख तथा महासचिव. आज मी आपणास राज्यातील दिव्यांगांना एक कळकळीची नम्र विनंती करत आहे. या महाराष्ट्रातील दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे कैवारी माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब यांनी या महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या महत्त्वाच्या मागण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी मा जिजाऊच्या समाधीसमोर अन्नत्याग आंदोलन आणि भव्य रक्तदान शिबिर दिनांक बावीस एकवीस बावीस आणि तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातल्या दिव्यांग शेतकरी ना सोबत घेऊन हे आंदोलन करत आहेत. या आंदोलनामध्ये मला या राज्यातील दिव्यांगांना एकच मला विनंती करायची आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली, परंतु या देशामधले सरकार आले किती गेले किती याला गिनती नाही, परंतु या राज्यामध्ये एकच असा आपला नेता म्हणजे माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेबांनी गेली तीस पस्तीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांच्या, शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या मागण्यासाठी पोटतिडकीने विधानसभेत, विधान परिषदमध्ये पोटतिडकीने तारांकित प्रश्न, औचित्याचा मुद्दा असे अनेक प्रश्न मांडून त्यांनी जवळजवळ भाऊनी दोनशेच्या आसपास शासन निर्णय काढले. तसेच दिव्यांग कायदा दोन हजार सोळाचा कायदा तयार केला. या देशातील पहिलं मंत्रालय महाराष्ट्रामध्ये दिव्यांगांचं मंत्रालय या महाराष्ट्रामध्ये स्थापन केलं. तरी देखील या येथील महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांना या दिव्यांगांचं काही लेणं देणं नाही असं आम्हाला वाटतंय. यासाठी भाऊनी येणाऱ्या एकवीस, बावीस, तेवीसला जे रक्तदान शिबिर आणि अन्नत्याग आंदोलन आहे, या अन्नत्याग आंदोलनामध्ये भाऊनी काही महत्त्वाच्या मागण्या म्हणजे दिव्यांगांची पेन्शन सहा हजार झाली पाहिजे. दिव्यांगांची पेन्शन महिन्याच्या पाच तारखेला ती दिव्यांगांच्या खात्यावर आली पाहिजे. तसेच शेतकऱ्यांचे जे पेरणी ती कापणीपर्यंतची सर्व कामे M R G E G एसमध्ये योजनेअंतर्गत करण्यात यावेत. अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांची कर्जमाफी, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरी शेतमजुरांना लागू करण्यात यावी. घरकुलांसाठी पाच लक्ष निधी आणि शहर आणि ग्रामीण भागात समीन समान संधी द्यावी, अशा अनेक मागण्यासाठी भाऊनी या मागण्यासाठी हे आंदोलन उभं केलेलं आहे. तरी या आंदोलनासाठी राज्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी आपल्या परीनं हजारोच्या संख्येनं आम्ही सांगितल्याप्रमाणे एकवीस आणि बावीस तेवीस तारखेला या आंदोलनात सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि हे आंदोलन म्हणजे अभी नहीं तो कभी नहीं या आंदोलनाचा आम्ही ब्रीद वाक्य ठेवलेलं आहे. स्वराज्याच्या राजधानी वरून मुंबईच्या राजधानीचा इशारा हा बच्चूभाऊनी या सरकारला दिलेला आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या आंदोलनाला उपस्थित राहावं ही माझी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रामदास कोळी, प्रहार दिव्यांग संघटना सांगली जिल्हाध्यक्ष. या नात्याने आपल्या सांगली जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधवांना आवाहन करतो की आपल्या दिव्यांगांचे हृदय सम्राट माननीय ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली रायगड या ठिकाणी आंदोलन घेत आहेत आणि त्या आंदोलनामध्ये आपल्या दिव्यांगांच्या विविध मागण्या, दिव्यांगांच्या असतील, विधवा असतील, विधवा महिलांसाठी असतील, परित्यक्त्या महिलांसाठी असतील आणि शेतकऱ्यांसाठी, अशा विविध आपल्या मागण्या ज्या आहेत ते मागण्या घेऊन एकवीस मार्च ते तेवीस मार्चपर्यंत पाचाड या ठिकाणी आंदोलन होत आहे. आणि या आंदोलनासाठी आपल्या सांगली जिल्ह्यातील तमाम दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने आणि जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं. हे आंदोलन जे आहे ते आपल्यासाठी आहे, आपल्या हक्कासाठी आहे, याचा विचार करून आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आपण प्रायव्हेट गाडीने याल तर डायरेक्ट सांगली सांगली टू सातारा, सातारा ते महाबळेश्वर, महाबळेश्वर ते महाड असं यावं, महाडमधून रायगडला यावं आणि त्या ठिकाणी आपण प्रायव्हेट गाडीने पोचू शकता. जे एस टी महामंडळ येणार आहेत त्यांनी सातारा, सातारा ते पोलादपूर, पोलादपूर ते महाड या एस टीनं आपण यावं. महाडमधून आपली व्यवस्था पाचाडपर्यंत जाण्याची केलेली आहे. तसेच जे मुक्कामी येणार आहेत त्या दिव्यांग बांधवांची देखील व्यवस्था केलेली आहे. तर आपण आपल्या दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.